तू ज्ञानाचे गाणे भाऊ, तू सूर्याची भाषा, तव किरणाने उजळून जातील तव किरणांची रेषा.
ढोके, वर्ग सातवा क.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी वर्ग सातवा कचा विद्यार्थी अंकित ढोके आज तुमच्या पुढे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याकरिता आलो आहोत. सामान्य माणसाचे जीवन स्वकष्टाने अमृतमय करणारे जनक्रांतीचे लोकमहर्षी, श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या कल्पवृक्षाची स्थापना करून ज्ञानाग्नी प्रज्वलित करून ज्ञानदीप चेतवून शेतीच्या दारात ज्ञानाची गंगा पोहोचविणारे थोर व्यक्तिमत्व, रजल्या गांजल्या कृषिकांचे दैवत झालेले कृषी पंडित. शिक्षणाने केवळ उपजीविकेचे प्रश्न सुटत नाही, तर जीवनातील जटिल प्रश्न सोडविण्याची शक्ती प्राप्त होते, अशी शिक्षणाविषयक विचारधारा असल्यामुळे संपूर्ण समाजाला विद्येचे दालन मुक्त करून देणारे शिक्षण महर्षी, प्रशासनीय व बहुजनाकरिता कार्य करणारे विदर्भातील थोर व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना माझे विनम्र वंदन. शतकांचे साऊन शापे जी मनी रापली होती, आलास थेंबवूनी तू या अभग्यासाठी. थरकाप तयाच्या करण्या कोळसे पुन्हा धगमगले, ज्वाळांच्या रक्तफुलांनी तुझं पहिलं वंदन केले, तुझं पहिलं वंदन केले. भाऊसाहेबांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड या खेडेगावात 27 डिसेंबर 1898 रोजी गीता जयंतीच्या दिवशी झाला. त्यांचे वडील शामराव बापू व आई राधाबाई. त्यांची आई राधाबाई निरक्षर होत्या, पण सुसंस्कृत होत्या. भाऊसाहेब लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे व निग्रही होते. नियमितपणा व आज्ञाधारकपणाची त्यांना गोडी होती. रेखीव पोशाख व नीटनेटकेपणाची त्यांना गोडी होती. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड या गावी झाले व माध्यमिक शिक्षण नांदगाव खंडेश्वर येथे झाले. तसेच उच्च शिक्षणासाठी ते अमेरिकेत गेले आणि कृषी विषयात डॉक्टरेट पदवी मिळवली. या पदावर असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेऊन शेती विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. कृषी शिक्षण, संशोधन आणि शेती कल्याणासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे भारताचे पहिलेच कृषी मंत्री होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जीवन आपल्याला एकच संदेश देते की शिक्षण हे समाज परिवर्तनाचे खरे साधन आहे. शेतकरी सक्षम झाला तर देश सक्षम होईल. दिनांक 27 डिसेंबर 1898 रोजी जन्मलेला बहुजन उद्धारक भाऊसाहेब दिनांक 10 एप्रिल 1965 रोजी अनंतात विलीन झाले. भाऊसाहेबा नावाचा एक युग काळाच्या पडद्याआड गेला आणि या युगानं येथील मनामनाला दुःखात भिडविले. अशा या थोर व्यक्तिमत्वाला माझे कोटी कोटी प्रणाम. अखेर जाता जाता इतकंच म्हणेल, संग्रामातील एक निकारा तोही चमकत विझून गेला, इतिहासाच्या पानाचाही आज अचानकच वेग थांबला. धन्यवाद.
अतिशय.